अनोखं प्रेम भाग नऊ. सुहानी छानपैकी तयार झाली होती, पण तिचं मन व्यथित होतं आणि तब्येत खराब असल्याने चेहरा खूप मलूल दिसत होता. तिच्या अंगात आरतीची थाळी सजवण्याचंही त्राण शिल्लक नव्हतं. इतक्यात दिशा तिथे आली. सुहानीने दिशाला तिच्यासाठी थाळी तयार करायला सांगितले. दिशाने आनंदाने सुहानीसाठी आरतीची थाळी बनवून आणली. ते पाहून सुहानीने दिशाकडे पाहून स्माईल केली आणि तिला thank you म्हणाली. सुहानी, तू खूपच आजारी वाटत आहेस. तू व्रत पूर्ण तर करू शकशील ना? दिशा काळजीने म्हणाली. वहिनी, मी ठीक आहे, सुहानी म्हणाली. पण तुझा चेहरा पाहून तर असं नाही वाटत. अजूनही थोडा वेळ बाकी आहे, तोपर्यंत तू आराम कर. तिने सुहानीला बेडवर बसवलं आणि ती बाहेर गेली. सुहानीचे डोळे पाण्याने भरलेले होते. शिवमचे शब्द सारखे तिच्या डोक्यात फिरत होते. तिचं डोकं गरगरत होतं. मी ठीक आहे, मी माझं व्रत नक्कीच पूर्ण करेल, म्हणत ती स्वतःला समजावत होती. डोकं जास्त फिरत असल्याने तिने आपल्या दोन्ही हातांनी आपलं डोकं पकडलं होतं. ती स्वतःला सांभाळण्याचा जीवतोड प्रयत्न करत होती. आईही तयार होऊन व्रत खोलण्यासाठी आवश्यक तयारी करत होत्या. आसपासच्या बायका जमा झालेल्या असल्याने आईंना सुहानीकडे बघायला वेळ भेटत नव्हता, पण त्यांना सुहानीची खूप काळजी वाटत होती. आईने शिवमला समजावण्यासाठी त्याला फोन लावला, पण तो कुणाचेही फोन उचलत नव्हता. आईंना काय करावं ते समजत नव्हतं. त्यांनी रोहितला विचारलं की शिवम कुठे आहे, पण रोहितलाही शिवमबद्दल काही माहिती नव्हती. आता सगळ्या बायका चंद्र कधी दिसतो याची वाट पाहत बाल्कनीत उभ्या होत्या. इतक्यात सुहानी आपली थाळी घेऊन तिथे आली. ही बघा, आली या घरची मोठी सून. किती गोड दिसते ती या साडीत. नक्की शिवमने ही साडी घेतली असेल, त्यामुळेच ती इतकी खुलून दिसते. बायका आपसात बोलत होत्या. आई आणि दिशा पटकन सुहानीकडे गेल्या आणि तिच्या तब्येतीची चौकशी केली व तिला एका ठिकाणी आरामात बसायला लावलं. सुहानीचं ते सुंदर रूप पाहून निशाला कसंसंच झालं. ती सुहानीकडे गेली. सुहानी, कोणत्या अपेक्षेने आली आहेस तू इथे? शिवम नाही येणार. तू शिवमला अजून ओळखलं नाहीयेस. तो नाही येणार, निशा कुचकं हसत म्हणाली. निशा, हे व्रत म्हणजे एक विश्वास आहे. हे व्रत एक पत्नी आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं म्हणून करते आणि याच विश्वासाने मी हे व्रत ठेवलं आहे. कुणी काहीही म्हणो, मला विश्वास आहे की शिवम जरूर येईल, सुहानी विश्वासाने म्हणाली. तुझं व्रत आणि विश्वास दोन्हीही खोटा आहे. तू बघस, शिवम नाही येणार, निशा तोंड वाकडं करत म्हणाली.
इतक्यात चंद्र दिसायला लागला. सगळ्या बायका चंद्राकडे पाहून खूप खुश झाल्या. त्या रात्री चंद्र खूपच सुंदर दिसत होता. बघ, आकाशातला चंद्र तर दिसायला लागला, पण तुझा चंद्र तर कुठेच दिसत नाहीये, निशा सुहानीला टोमणा मारत म्हणाली. सुहानीने तिला काही उत्तर दिलं नाही, त्यामुळे निशा बाजूला निघून गेली. आता व्रत खोलण्याची वेळ झाली होती. सुहानीची अवस्था पाहून दिशा आणि आईच्या पोटात तुटत होतं, पण त्यांना तिच्यासाठी काहीही करता येत नव्हतं. रोहित आणि बाबाही उदास झाले होते, पण सुहानीने त्यांना विनंती केली की त्यांनी शिवमची वाट न पाहता सगळे रिवाज पूर्ण करावेत. सुहानीच्या आग्रहामुळे ते व्रत खोलण्यासाठी गेले. सगळ्या बायका पूजा आणि इतर रीतिरिवाज पार पाडत होत्या आणि सुहानी शिवमच्या वाटेकडे डोळे लावून बसली होती. सगळ्या बायकांनी आपल्या पतीला ओवाळले. चाळणीतून चंद्राला पाहून मग आपल्या पतीचा चेहरा पाहिला. त्यांच्या पतीने त्यांना पाणी पाजून त्यांचं व्रत तोडलं. सुहानी आपल्या डोळ्यात पाणी आणून हे रीतिरिवाज पाहत होती. निशा मुद्दाम कुचकं हसत सुहानीकडे पाहत होती. सुहानीच्या डोळ्यांतून अश्रू गालांवर ओघळले होते. जसा जसा वेळ जात होता सुहानीचा त्रास वाढत चालला होता. इकडे शिवम मात्र आपल्या ऑफिसमध्येच होता. तो आपल्याच विचारांत हरवलेला होता. राहून राहून सुहानीचा चेहरा त्याच्या डोळ्यांसमोर येत होता. त्याचं मन त्याला खात होतं. सुहानीची काय अवस्था झाली असेल हा विचार सारखा त्याला सतावत होता, पण त्याचा इगो त्याला सोडत नव्हता. इकडे सगळ्यांचं व्रत पूर्ण झाल्यावर त्या बायकांचं लक्ष सुहानीकडे गेलं. शिवम काय अजून कामातच फसलेला आहे? तुमच्या मोठ्या सुनेचं व्रत अजून पूर्णच झालं नाही, एक बाई आईंना म्हणाली. आई आधीच खूप दुःखी झाल्या होत्या. त्यांना सुहानीसाठी खूप वाईट वाटत होतं. त्यांनी सगळ्या बायकांना खाली जेवण करायला पाठवलं आणि शिवमला परत एकदा फोन लावला, पण शिवमने यावेळीही फोन उचलला नाही. शेवटी सुहानीने सगळ्यांना खूप आग्रह करून जेवण करायला खाली पाठवलं आणि त्यांना सांगितलं की शिवम आल्यावर तीही आपलं व्रत पूर्ण करून खाली येईल. आईंची जाण्याची इच्छाच नव्हती, पण घरी पाहुणेही होते, त्यामुळे त्यांना नाईलाजाने खाली जावं लागलं. निशा परत सुहानीला टोमणे मारायला लागली. सुहानी, मला आज खरंच तुझी खूप दया येते, ती म्हणाली आणि हसत खाली गेली. सुहानी आता तिथे एकटीच राहिली होती. तिला खूप वीक वाटत होतं, पण सुहानीचा विश्वास अजूनही दृढ होता की तिचं व्रत जरूर पूर्ण होईल. तिला आता जास्तच चक्कर येत होती. ती सारखी दरवाजाकडे वळून पाहत होती. तिच्यासाठी उभं राहणंही अवघड झालं होतं. ती हळूहळू तिथे बनवलेल्या छोट्या हौदाजवळ आली, जिथे सगळ्या बायकांनी पूजा केली होती. तिने आपली थाळी त्या हौदाच्या कठड्यावर ठेवली. त्या पाण्यात चंद्र स्पष्ट दिसत होता, पण अचानक चंद्राबरोबर अजूनही कुणाची तरी प्रतिमा तिला पाण्यात दिसली.
तिच्या हृदयाचा ठोका चुकला. तिने पटकन मान वर करून पाहिली. शिवम तिच्या समोर उभा होता. तिचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. ती अविश्वासाने त्याच्याकडे टक लावून पाहत होती. तिच्या डोळ्यात अश्रू आणि ओठांवर हसू होतं. शिवम तिच्या जवळ आला. शिवम, तुम्ही आले? ती भावूक होत म्हणाली. ते तुझे जे काही रीतिरिवाज आहेत ते लवकर कर, शिवम नाराजीनंच म्हणाला. सुहानीने आनंदाने आरतीची थाळी हातात घेतली आणि सगळे रीतिरिवाज पूर्ण करायला सुरुवात केली. इतक्यात दिशा सुहानीकडे आली. पण शिवम तिथे आलेला पाहून दिशा खूप खुश झाली आणि लांबच थांबून ती आनंदाने त्यांच्याकडे बघायला लागली. सुहानीने आपल्या डोक्यावर पदर घेतला आणि शिवमला टिळा लावला आणि त्याला ओवाळलं. मग चाळणीतून चंद्राकडे पाहिलं. इतक्यात चक्कर आल्याने तिचा तोल जायला लागला होता. सुहानी, शिवम घाबरून म्हणाला. पण सुहानीने आपला तोल सावरला आणि ती चाळणी शिवमच्या चेहऱ्यासमोर आणली. ती पाणावलेल्या डोळ्यांनी त्या चाळणीतून शिवमकडे पाहत होती. मग खाली वाकून ती त्याच्या पाया पडायला लागली. हे थोडं जास्तच होतंय म्हणत शिवमने तिला थांबवलं. मग ते मातीचं भांडं उचलून त्याने सुहानीला पाणी पाजलं. शेवटी सुहानीचं व्रत यशस्वीरित्या पूर्ण झालं. तिला खूप समाधान वाटत होतं. शिवम तिला मिठाई भरवणार तोच सुहानीला पुन्हा एकदा चक्कर आली आणि ती खाली कोसळायला लागली. शिवमने पटकन पुढे होऊन तिला पकडलं आणि तिला पडण्यापासून वाचवलं. तिच्या हातातून आरतीची थाळी खाली पडली. दिशाही ते बघून घाबरली. सुहानी, काही नाही होणार तुला, शिवम तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत होता, पण तिची तब्येत जास्तच बिघडली होती. तोपर्यंत दिशाने डॉक्टरला फोन केला होता. शिवम सुहानीला उचलून आपल्या बेडरूममध्ये घेऊन आला. दिशाने आई बाबा आणि रोहितला सगळं सांगितलं. ते ऐकून सगळे शिवमच्या बेडरूमकडे निघाले. निशाला जेव्हा समजलं की सुहानीचं व्रत पूर्ण झालं आहे, ती रागाने चडफडत आपल्या रूममध्ये निघून गेली. शिवमने सुहानीला बेडवर झोपवलं. तो तिच्या चेहऱ्यावर टॅप करत तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत होता. तिने हळुवारपणे आपले डोळे उघडले. सुहानी, मला तर वाटत होतं की या जगात फक्त मीच एकटा जिद्दी आहे, पण ही दुसरी जिद्दी कुठून आली? माझ्याकडून एखादी गोष्ट करून घेण्यासाठी किती त्रास सहन करतेस तू, तो अविश्वासाने तिच्याकडे पाहत म्हणाला. पण त्यामुळे शेवटी जो आनंद मिळतो तो वेगळाच असतो, सुहानी अडखळत म्हणाली. तोपर्यंत घरचे सगळे तिथे येऊन पोहोचले होते आणि काळजीने सुहानीची चौकशी करत होते. इतक्यात डॉक्टर आले. सुहानीची अवस्था पाहून त्यांनी तिला सलाईन लावलं आणि सांगितलं की ती सध्या काही खाऊ शकत नाही, त्यामुळे एनर्जीसाठी रात्रभर तिला सलाईन द्यावं लागेल. त्यांनी तिचं ब्लड घेतलं आणि तिचे रिपोर्ट सकाळी मिळतील म्हणून सांगितलं.
डॉक्टरने शिवमला ड्रीपवर नजर ठेवायला सांगितलं आणि ते कसं बंद करायचं तेही सांगितलं. डॉक्टर एका नर्सला पाठवणार होते, पण शिवमनेच मना केलं व डॉक्टरला सांगितलं की तो स्वतः सुहानीची काळजी घेईल. सुहानीला आराम करायला सांगून डॉक्टर आणि घरचे सगळे खाली गेले. सुहानी एकटक शिवमकडे पाहत होती. सुहानी, माझ्याकडे एकटक पाहण्याने तुझी नजर अजून चांगली होणार आहे का? शिवम तिच्याकडे वळून म्हणाला. मी कुठे तुमच्याकडे पाहते? शिवमचं लक्ष जाताच सुहानी आपली नजर फेरत म्हणाली. तू खोटं जर बोललीस ना तर हे ग्लुकोज तुझ्या शरीरात जाऊन कारल्याचा ज्यूस बनेल. त्यामुळे गप्प झोपून राहा आणि स्वतःची काळजी घे. त्याने जवळची खुर्ची ओढली आणि तिच्याजवळ बसला. सुहानी शांतपणे पडलेली होती. तिचा हात हलल्यामुळे तिच्या हाताला त्रास होत होता. त्यामुळे शिवमने तिचा हात स्थिर पकडून ठेवला होता. त्याने तिला निवांत झोपायला लावलं. काही वेळाने सुहानीला गाढ झोप लागली. शिवम रात्रभर तिच्याजवळ बसून तिची काळजी घेत होता. त्याला खूप गिल्टी फील होत होतं. जेव्हा सलाईन संपलं तेव्हा त्याने ते बंद करून टाकलं. काही नाही होणार तुला सुहानी, तू लवकरच ठीक होशील, तो मनात म्हणाला. इतक्यात त्याचं लक्ष सुहानीच्या हाताच्या मुठीकडे गेलं. त्याने तिच्या हाताची बंद मूठ खोलून पाहिली. तिच्या हातावरची मेहंदी खूप छान रंगली होती. त्याला आठवलं की मेहंदी आपल्याला दिसू नये म्हणून सुहानी किती प्रयत्न करत होती. त्याला ते सगळे कडवट शब्द आठवले ज्यामुळे त्याने सुहानीचं मन दुखावलं होतं. त्याला स्वतःचाच राग येत होता. त्याने हळुवारपणे तिच्या केसांवरून हात फिरवला. झोपेत ती खूप निरागस दिसत होती. त्याने तिचा हात आपल्या हातात घेतला. पहाटे केव्हा तरी त्याचा डोळा लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी सुहानीला जाग आली तेव्हा शिवम खुर्चीवर बसल्या बसल्या झोपला होता आणि तिचा हात त्याच्या हातात होता. सुहानी ते बघून चकित झाली. एक लज्जा मिश्रित हसू तिच्या चेहऱ्यावर आलं. तिने हळुवारपणे आपला हात त्याच्या हातातून सोडवला आणि उठण्याचा प्रयत्न करायला लागली, पण तिला उठायला त्रास होत होता. तिच्या हालचालीमुळे शिवमला जाग आली. त्याने पटकन उठत तिला उठून बसायला मदत केली. सुहानी, तू ठीक तर आहेस ना? काही त्रास होतोय का? शिवम काळजीने म्हणाला. नाही, मला उठून बसायचं होतं, सुहानीने उत्तर दिलं. जर काही हवं असेल तर मला सांग, शिवम काळजीने म्हणाला. पण शिवम, तुम्ही चेअरवर का झोपले होते? तुमची पाठ दुखत असेल. सुहानीला शिवमची काळजी वाटत होती. सुहानी, तुला तर माहीत आहे, झोपेत मला हातपाय आदळण्याची सवय आहे.
जर तुला लागलं असतं तर? म्हणून मी चेअरवरच झोपलो होतो, शिवम गालात हसत म्हणाला. सुहानीने इमोशनल होत शिवमकडे पाहिलं. शिवम तिची इतकी काळजी घेत आहे हे बघून तिला भरून आलं होतं. शिवम तिच्यासाठी एक कोडं होता जे उलगडताच येत नव्हतं. त्याला समजून घेणं खूप अवघड होतं. तिला त्रास देणाराही तोच होता आणि नंतर तिची इतकी काळजी घेणाराही तोच होता. नकळतपणे हळूहळू शिवम सुहानीच्या मनात जागा निर्माण करायला लागला होता. शिवम, मला वॉशरूममध्ये जायचं आहे, ती संकोचून म्हणाली. हो चल, मी तुला घेऊन जातो, तो लगेच म्हणाला. तिने शॉक होऊन त्याच्याकडे पाहिलं. त्याने तिच्या हाताची सलाईनची सुई काढून टाकली. तिला हळुवारपणे बेडवरून खाली उतरवलं आणि तिला पकडून तो वॉशरूमच्या जवळ घेऊन आला. सुहानीला खूप ऑकवर्ड वाटत होतं. शिवम, मला वॉशरूममध्ये जायचं आहे, मी स्वतः जाते, ती त्याच्या हातातून आपला हात सोडवत म्हणाली. सुहानी, मी तुला वॉशरूममध्येच घेऊन चाललो आहे, किचनमध्ये नाही, शिवम परत तिचा हात पकडत म्हणाला. सुहानीला समजेना की शिवमला कसं थांबवावं. नाही, पण मी स्वतः जाऊ शकते, ती त्याला समजावण्याचा प्रयत्न करत होती. सुहानी, तू कालपासून काहीच खाल्लं नाही, फक्त ग्लुकोजने काही नाही होत. तू कधीही चक्कर येऊन खाली आदळू शकतेस, त्यामुळे मी तुला घेऊन जाणार आहे, तो परत म्हणाला. ती त्याचा हात सोडवत बाथरूमचा दरवाजा उघडायला लागली. हे सारखं सारखं माझा हात का सोडवत आहेस तू? शिवम नाराजीने म्हणाला. मला वॉशरूममध्ये जायचं आहे शिवम, ती वारंवार त्याला इनडायरेक्टली समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होती. हो, मी कुठे आतमध्ये वाघ बांधला आहे जो तुला आत येऊ देणार नाही? चल लवकर वॉशरूममध्ये, तो आडव्यात म्हणाला. पण शिवम, तुम्ही वॉशरूममध्ये कसं काय येत आहेत? ती ऑकवर्ड होऊन म्हणाली. हो, मी येणार आहे, कारण माझा नाईलाज आहे. मी तुझा हात पकडला आहे, त्यामुळे तुझी साथ देणंही गरजेचं आहे. त्याचं बोलणं ऐकून सुहानी आश्चर्याने त्याच्याकडे पाहायला लागली. म्हणून तर मी म्हणते माझा हात सोडा, म्हणजे मला आतमध्ये जाता येईल, ती वैतागून म्हणाली. सुहानी, मी हात सोडणार नाही. आणि राहिला प्रश्न माझ्या आतमध्ये येण्याचा, तर मी आतमध्ये येणारच आहे. मी तुझ्याकडे पाठ करून उभा राहील, यात प्रॉब्लेम काय आहे? तो सहज म्हणाला, जशी काही ही खूप नॉर्मल गोष्ट आहे. आता सुहानीला धक्का बसला. ती डोळे मोठे करून त्याच्याकडे बघायला लागली. शिवम, तुम्ही वेडे झाले आहात, सुहानी वैतागून म्हणाली. सुहानी, मी तुला बंद दरवाजाच्या मागे एकटीला सोडणार नाही, त्यामुळे तू माझ्याशी वाद घालू नकोस आणि लहान मुलीसारखं वागणं बंद कर. शिवम आता जिद्दीला पेटला होता. एक मिनिट, मी काही लहान मुलगी नाही आहे आणि माझ्यात फक्त बालिशपणा आहे, पण तुम्ही तर पूर्ण पागल आहात.
सुहानी चिडून म्हणाली. अभिनंदन, फायनली तुला हे समजलं की मी पागल आहे आणि तू एक छोटीशी मुलगी. बघ आता तू तुझे डोळे मोठे करशील आणि रडायला सुरुवात करशील, तो तिचा मजाक उडवत म्हणाला. मी नाही रडणार, सुहानी उत्तरली. लागली पैज, तू रडशील. बाहेरून खूप धाडसी दिसणारी सुहानी आतमधून एका लहान मुलीसारखी आहे, शिवम हसत म्हणाला. नाही, मी दुसऱ्यांना पलटून उत्तर देत नाही. त्याचा अर्थ असा नाही की मी वीक आहे. मी खूप स्ट्रॉंग आहे. मी नाही रडणार. प्लीज मला जाऊ द्या, सुहानी काकुळतीला येऊन म्हणाली. इतक्यात दिशा तिथे आली. ती सुहानीच्या तब्येतीची चौकशी करायला तिथे आली होती. दिशाला पाहून सुहानीला हायसं वाटलं. दिशा वहिनी, मला वॉशरूममध्ये जायचं आहे. तुम्ही मला मदत करताल? सुहानीने पटकन विचारलं. दिशा आनंदाने सुहानीची मदत करायला तयार झाली. सुहानी तिरक्या नजरेने शिवमकडे पाहत होती. आणि हो दिशा, सुहानीला सांभाळून ने. ती जर अचानक रडायला लागली तर घाबरू नकोस. ती आतमधून खूप स्ट्रॉंग आहे, शिवम आडव्यात म्हणाला. ते ऐकून दिशाला हसायला आलं आणि सुहानीने शिवमकडे रोखून पाहिलं. दिशा सुहानीला वॉशरूममध्ये घेऊन गेली. तोपर्यंत शिवमने सर्वंटला बोलावून सुहानीच्या नाश्त्यासाठी एक सफरचंद, थोडा उपमा आणि फ्रेश ऑरेंज ज्यूस घेऊन येण्यास सांगितलं. तेवढ्यात आई सुहानीला भेटायला आल्या होत्या. तो ते सांगत असताना आई ऐकत होत्या. आज पहिल्यांदाच मी शिवमला कुणाची तरी इतकी पर्वा करताना बघितलं आहे, आई मनात म्हणाल्या. पण सुहानी वॉशरूममध्ये गेली आहे ते पाहून त्या परत खाली गेल्या. काही वेळाने सुहानी तयार होऊन वॉशरूममधून बाहेर आली. दिशाला रोहितला नाश्ता द्यायचा होता म्हणून ती खाली गेली. सुहानी आरशासमोर उभी राहून आपले केस व्यवस्थित करत होती. तिला अजूनही खूप वीक वाटत होतं. आपले हात वर करायलाही तिला त्रास होत होता. तिची अवस्था पाहून शिवमचा जीव खालीवर होत होता. ती आपल्या ड्रेसची लेस बांधायला लागली, पण तिला ती लवकर बांधता येईना. इतक्यात सर्वंट नाश्ता घेऊन रूममध्ये आली व नाश्ता टेबलवर ठेवून बाहेर गेली. शिवम सुहानीच्या जवळ गेला व स्वतः तिची लेस बांधायला लागला. त्या अचानक झालेल्या स्पर्शाने सुहानीच्या अंगावर शहारा आला. तिने आपले डोळे बंद करून घेतले, पण तिने त्याला विरोध केला नाही. शिवमने तिची लेस बांधून दिली व बाजूला झाला. सुहानी, तुझा नाश्ता तिथे ठेवला आहे, नाश्ता करून घे, तो म्हणाला. सुहानीने होकारार्थी मान हलवली. ती नाश्ता करायला बसली. तिने शिवमला विचारलं की तो नाश्ता कधी करणार आहे, पण त्याला फक्त कॉफी घ्यायची होती. तो वर्तमानपत्र चाळत सोफ्यावर बसला होता. तिने खाली बघत चमचा हातात घेतला, पण तिचा उजवा हात सलाईनमुळे खूप दुखत होता.
तिला तो चमचा हातात पकडणंही अवघड जात होतं. शिवम तिची मदत करायला उठला, पण तिने त्याला थांबवलं व स्वतःच प्रयत्न करायला लागली. शिवमला माहीत होतं की तिला खूप त्रास होतोय म्हणून. त्याची नजर तिच्यावरच होती. तो उठला आणि तिच्याजवळ गेला. शिवम, तुम्ही रात्रभर झोपलेले नाहीये, तुम्हालाही आरामाची गरज आहे, ती त्याला अडवत म्हणाली. पण ऐकेल तो शिवम कसला? सुहानी, आपलं तोंड बंद ठेव आणि पटकन आ कर, तो चमचा हातात घेत म्हणाला. तोंड बंद करून आ कसं करतात याची एक सुंदर झलक तुम्हीच करून दाखवता का? ती त्याला चिडवत म्हणाली. चला, कमीत कमी तू मला सुंदर तरी म्हणालीस, शिवम चेहऱ्यावर कोणतेही हावभाव न दाखवता म्हणाला. अजिबात नाही, मी सुंदर झलक म्हणाले. सुंदर तर मुली असतात, तुम्ही तर हँडसम आहात, ती पटकन बोलून गेली. आणि मग तिला समजलं की ती काय म्हणाली ते. तो रोखून तिच्याकडे पाहत होता. तिने ओशाळून आपली नजर दुसरीकडे वळवली. त्याने चमचा हातात घेऊन तिला उपमा भरवला. तिने गुपचूप तो खाल्ला. शेवटी त्याने तिला नाश्ता भरवला आणि तिला बेडवर झोपवून तो खाली आला. तोच रोहित सुहानीचे ब्लड रिपोर्ट्स घेऊन आला होता. ते रिपोर्ट वाचून रोहितला आश्चर्य वाटलं. शिवमने त्याला विचारलं की काय झालं? दादा वहिनी भुकेमुळे बेशुद्ध नव्हत्या झाल्या. हे रिपोर्ट तर काहीतरी वेगळंच दाखवतायत. त्यांना फूड पॉयझनिंग झाली होती, रोहित कन्फ्यूज होत म्हणाला. ते ऐकून शिवम विचारात पडला. आई आणि दिशाही शॉक झाले. निशाही तिथेच होती. ती आता मनातून चांगलीच घाबरली होती. तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. सगळ्यांना हे माहीत होतं की सुहानीने दिवसभरात फक्त आईने बनवलेली सरगीच खाल्ली होती. पण त्या सरगीमुळे इतर कुणालाही काही त्रास झाला नव्हता. म्हणजे फक्त सुहानीच्याच अन्नात काहीतरी गडबड होती. शिवम, ती सरगी तर मी सुद्धा खाल्ली होती, पण मी तर एकदम ठीक आहे, दिशा शिवमला म्हणाली. शिवमच्या डोक्यात विचारांचं चक्र फिरत होतं. त्याची नजर निशावर गेली. त्या घरात फक्त तीच एक व्यक्ती होती जी सुहानीला त्रास देऊ शकत होती. पण त्याच्याकडे काही पुरावा नव्हता की ते सगळं निशाने केलं आहे. पण तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून शिवमचा संशय वाढतच चालला होता. त्याने आता निशावर नजर ठेवायचं ठरवलं. त्याने आपल्या मनातला संशय कुणालाही बोलून दाखवला नाही. पण आईशी थोडं बोलल्यानंतर त्याला समजलं होतं की निशा काही कारण नसताना सकाळी लवकर उठली होती आणि सरगी खाण्याच्या वेळीही निशा तिथे हजर होती. दुपारी जेव्हा निशा काही वेळेसाठी बाहेर गेली तेव्हा शिवमने काही लेडीज सर्वंटकडून निशाच्या रूमची झडती घेतली, पण त्याला काहीही सापडलं नाही. पण शिवमला पूर्ण खात्री होती की सुहानीची तशी अवस्था निशामुळेच झाली आहे.
दुसरीकडे सुहानी मात्र या सगळ्या गोष्टींपासून अजाण होती. ती बेडवर पडून आराम करत होती, पण मनात मात्र शिवमचेच विचार चालू होते. का कोण जाणे, तिला शिवमला बघण्याची, त्याचा आवाज ऐकण्याची इच्छा होत होती. नेहमी त्याच्यापासून दूर पळणारी सुहानी आज त्याची एक झलक बघण्यासाठी बेचैन झाली होती. माहीत नाही त्यांच्यामध्ये असं काय बदललं होतं की सुहानीला आज सगळं काही खूप छान वाटत होतं. तिला स्वतःला समजत नव्हतं की तिला काय होत आहे ते. शिवमचं तिची काळजी घेणं, तिच्याशी बोलणं, तिला पाहणं सगळं तिला आवडायला लागलं होतं क्रमशः. कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.